जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं महाराजांचे ते युनेस्कोचे 11 गड किल्ले या सिरीजमध्ये. खतरनाक. नेहमीप्रमाणे शरबशिल्प दिसून येत आहे. हा रस्ता असा होता, असं येऊन नाही का ते तिकडे समोर दिसतंय का तो दरवाजा होता आणि तिथनं मग वरती जायचे. भवानी टेम्पल आतमध्ये गेलो, दर्शन वगैरे घेतलं. हा येतो म्हणजे तो दरवाजा. तर त्यामुळं मग नाही का महाराजांनी इथं हे केदारेश्वर महादेवाचं मंदिर बसवलं आणि तिकडे नाही का महाभवानीचं मंदिर बसवलं. काय खतरनाक दिसतंय राव रस्ता तर बघा तुम्ही, एकच नंबर. ह्या तटबंदीने जर कधी इकडे वरती गेलं ना असं, तर मग तिकडे आपल्याला हनुमान मंदिर वगैरे हे त्या गोष्टी लागणार. आणि आता आपण इकडनं चाललोय म्हणजे आपल्याला नाही का फक्त हे तटबंदीनं जाणार आपण डायरेक्ट तिकडं महादरवाजा वगैरे नाही का त्या दिशेनं. आणि हा इथं परत असा मस्तपैकी भक्कम बलदंड असा बुरुज आपल्याला इथनं दिसून येतोय. हे माकडं बघा कसे पायापासनं चालले, हे बघा कसे खात आहे. आणि तटबंदी पहा किती मोठी मोठी तटबंदी राव, बांधकाम काय मोठं केलंय. हे तो वरतून जे दिसतंय ना खडी वगैरे, हे नंतरचं आहे, याला सोडून द्या. हे तटबंदीचं बांधकाम तुम्ही थोडक्यात पहा, तो वाळू वगैरे दिसते, हे नंतरचं दिसतंय का, काही काम नंतर न केलेलं वाटतंय. आता महाराजांनी ना बरेचसे किल्ले बांधले बरं का. या किल्ल्याचं जे समजा प्रामुख्याने जे बांधकाम होतं ना, हे नाही का 1656-57च्या दरम्यान नाही का कंप्लीट झालेलं होतं. आणि अफजल खान वध हा कधी होतो तर 1659ला. आणि त्यावेळेस आता महाराजांनी मग हाच गड का बरं निवडला असेल बरं, तर थोडक्यात त्यावेळेस ज्या स्वराज्याच्या सीमा होत्या ना, त्या सीमांवरती नाही का हा किल्ला वसलेला होता. आणि महाराजांच्या जेवढं पण तुम्ही लढाया बघशाल, म्हणजे जी स्वराज्याची सीमा आहे त्याच्या कडेवरती, जेणेकरून समजा शत्रू आला पण तो डायरेक्ट स्वराज्याच्या आतमध्ये नाही घुसणार, आतमध्ये नासधूस नाही करणार, जे काय होईल ते नाही का स्वराज्याच्या सीमेच्या कडावरती होईल. मग तुम्ही हे युद्ध घेऊ शकता किंवा महाराजांचं जे पहिलं युद्ध झालं होतं ना जे पुरंदरावरती, ते पण तुम्ही घेऊ शकता. असले खूप सारे उदाहरणं आपल्याला भेटतात. हे आता मस्तपैकी हे सुंदर असं बघायचं आणि त्या दिशेने चालायचं. इथं तुम्हाला एक तलाव दाखवतो या. जेवढे पण किल्ल्यावरती आपल्याला घरं दिसत आहे ना, ते समजायचे किल्ल्याचं राखण देखण असेल, हे सर्व बघणारे व्यक्ती आहे जे की किल्ल्याला सांभाळतात थोडक्यात. म्हणजे त्यांच्यावाली हे घर आपल्याला दिसतं वर्षानुवर्ष नाही का हे घर आहे इथं, पिढ्यानं पिढ्या थोडक्यात म्हणजे.
म्हणजे जवळपास संपूर्ण राऊंड मारून आपण आलो ना, किंवा जेव्हा आपण गडावरती येतो म्हणजे महादरवाजा वगैरे बघतो, तर त्याच्यात जर कधी उजव्या साईडनं आपण बघितलं तर तिथं आपल्याला दिसतं ते म्हणजे हे रहाट तळं. हे पण बघा तुम्ही किती मस्त मोठं रहाट तळं आहे. आता सध्या ह्याच तळ्याचं जे पाणी ना इथं वापरण्यासाठी म्हणा किंवा मग जे बांधकामासाठी जे पण काही पाणी लागणार आहे ते ह्या तळ्याचं बरंचसं पाणी वापरतं. आता आपण जाऊया ते म्हणजे प्रतापगडाचा सुंदर असा टेहाळणी बुरुज बघण्यासाठी, जो की आपल्याला समोरच दिसतो. चला. आता समोर दिसतोय ना, हा आहे समजा किल्ल्याचा पहिला दरवाजा किंवा महादरवाजा. आणि त्याच्याच जेव्हा आपण ट्रेकिंगवर स्टार्ट करतो ना, हे खालच्या साईडला आपल्याला ही गुफा दिसत ते बघा.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.